भोकर में सड़क, रोशनी और पानी सहित कई विकास कार्यों का शुभारंभ किया गया और सांसद अशोक चव्हाण ने वार्ड नंबर सात में आयोजित अभियान में बैठक में आश्वासन दिया कि यदि कोई कार्य अधूरा है तो वह आगामी दिनों में नगर परिषद के मेयर और नगर सेवक उम्मीदवारों के प्रचार के दौरान उन्हें पूरा कराएंगे। उन्होंने कहा कि विपक्षी अब उनसे केवल इसलिए बात कर रहे हैं क्योंकि उनके पास आलोचना के सिवा कोई विकास मुद्दा नहीं है, जबकि वर्तमान सरकार उनके नेतृत्व में है, इसलिए भोकर में बाकी काम भी उनके प्रयासों से जल्द पूर्ण होंगे। चौहान ने नगराध्यक्ष पद के उम्मीदवार भगवान दंडवे और उनकी टीम को सेवक भाव से मौका देने की अपील करते हुए कहा कि विकास के लिए आवश्यक धन उपलब्ध कराना उनका और श्री जियाताई का दायित्व है और वे भोकर का चेहरा बदलने में सक्षम हैं।
म्हणजे संजय शिरसाट यांनी एक आरोप केलेला आहे आपल्यावर की गेल्या अनेक वर्षापासून जो विकास केला भोकरकरांना माहित आहे, परंतु त्यांनी कुठलाच विकास झाला नाही असा त्यांचा एक अ, उपरोक्त होता. तर आपण काय बोलायला याबद्दल?
दुर्दैवाने शिरसाटजी हे संध्याकाळी आले असल्यामुळे त्यांना दिसलेलं नाहीये काय ते. भोकर शहराचा विकास माझ्यापेक्षा जो काही विकास झालेला आहे हा लोकांना माहिती आहे. मला संजय शिरसाटांच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाहीये, ते माझे मित्र आहेत. पण रणभूमीमध्ये उतरल्यामुळे त्यांनी एखादा आक्षेप घेतल्यानंतर मला त्यांचं उत्तर देणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे व्यक्तिगत मी त्यांच्या दोषारोप करणार नाही, पण भोकरचा विकास हा निश्चितच शिरसाटांच्या मतदारसंघाच्या तुलनेने हा निश्चित चांगला झालेला आहे एवढं मला सांगायचं आहे. आणि त्यांनी दिवसा यावं, मी त्यांना घेऊन जाईल दाखवायला.
सर, अ, आपण अ, शिं- शिवसेना शिंदे गट असेल, भाजप असेल, आपण सर्व अ, विधानसभेला एकत्र लढलात आणि भोकरमध्ये भरभरून प्रेम भाजपला मिळालंय, पण आता आपण स्वतंत्र लढतायत. अ, भोकरकरांची भोकर भो- भोकरची जनता आपल्यासोबत अ, भक्कमपणे उभी राहिली आहे यावेळेस.
नक्की राहील. कसं आहे, भोकरचं मतदान कामावर आहे. भोकरच्या लोकांनी विकासात्मक कामाला कल दिलेला आहे आणि त्यामुळे जो कौल हा जो आहे तो भोकरकरांचा हा निश्चित हा भाजपच्याकडे आहे. आणि भाजपला मतदान सरकार राज्यात आहे, केंद्रात आहे, मुख्यमंत्री भाजपचे आहेत, केंद्रात प्रधानमंत्री भाजपचे आहेत. आणि लोकांना खात्री आहे की विकासात्मक कामाला केंद्राचा आणि राज्य सरकारच्याकडून भरीव मदत मिळेल ही लोकांना अपेक्षा आहे.
सर, दोन दिवसापूर्वी अ, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ आले होते आणि त्यांनी म्हणले की आपण मागील दोन टर्म चव्हाणांच्या हातामध्ये सत्ता देऊनही त्यांनी भोकरकरांचा विश्वासघात केलाय.
त्यांनी बुलढाण्यात जाऊन बघावं त्यांच्याकडे किती विकास झालेला आहे. मी सातत्याने इथून निवडून आलेलो आहे, या भागातला आमदार राहिलेले आहे. आमचे सपकाळ साहेबांना अजून ते नशिबात आलेले नाही आमदारकी सुद्धा, त्यामुळे त्यांनी इथलं उदाहरण घ्यावं आणि बुलढाण्यात जाऊन विकास करावा.
धन्यवाद.
भोकर से सी न्यूज संवाददाता कमलाकर बरकमकर की रिपोर्ट।